एक एकर शेतीमध्ये किती फळझाडं लावता येईल, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सर्वात प्रथम आपण समजून घेऊया की एक एकर म्हणजे किती स्क्वेअर फूट. हे माप सगळे आपण फूटमध्ये मोजणार, लक्षात घ्या. एक एकर म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट हे लक्षात घ्या. जर अर्धा एकरामध्ये लावायचे असेल तर अर्ध क्षेत्रफळ करायचं, तर अर्ध क्षेत्रफळ किती होणार आहे, त्रेचाळीस हजार पाचशे साठच्या अर्ध एकवीस हजार सातशे ऐंशी चौरस फूट. ठीक आहे, हे अर्धा एकरात झालं. आता उदाहरणार्थ आपल्याला किती फूट अंतरावर झाडं लावायचे आहेत हा सगळ्यात पहिले महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपल्याला समजा हे झाडांमधलं अंतर किती ठेवायचं या दोन झाडांमधलं, हे सर्वात महत्वाचं आहे आपल्याला. बघा आपल्याला माहिती एकर म्हणजे किती, अर्धा एकर म्हणजे किती, आणि आपल्याला किती फूट अंतरावर झाड लावायचं. आपण ठरवलं की सहा फूट अंतरावर आपल्याला झाड लावायचंय. म्हणजे हे जे झाड आहे तर इकडचं अंतर, इकडलं अंतर, इकडलं अंतर आपल्याला सहा सहा फूट ठेवायचंय. समजले? एक गोष्ट लक्षात घ्या, आपण सात सात फूट, आठ आठ फूट पण ठेवू शकतो. त्यानंतर मग आपल्याला फॉर्म्युला तयार होतो, तर आपलं क्षेत्रफळ किती होणार आहे, सहा बाय सहाचं. एक झाडाला किती जागा लागणार आहे, तर एका झाडाला लागणार आहे सहा फूट बाय सहा फूट म्हणजे छत्तीस स्क्वेअर फूट. तर झाडाची संख्या काढण्यासाठी आपल्याला शेतीचं क्षेत्रफळ भागिले एका झाडाला लागणारं क्षेत्रफळ हा फॉर्म्युला वापरायचा आहे, सिंपल. तर बघा झाडांची संख्या शेतीचे क्षेत्रफळ भागिले एका झाडाला लागणारे क्षेत्रफळ. जर झाडाची संख्या आपल्याला काढायची तर शेतीचं क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले एका झाडाला लागणारे सहा बाय सहा म्हणजे छत्तीस स्क्वेअर फूट. मग त्रेचाळीस हजार पाचशे साठ म्हणजे एका एकराचं क्षेत्रफळ भागिले छत्तीस म्हणजे एका झाडाला लागणारं क्षेत्रफळ. दोघांचा भागाकार केला तर आपलं उत्तर आलेलं आहे एक हजार दोनशे दहा झाडे. म्हणजे एक एकरामध्ये जर सहा फुटावर आपण झाड लावलं तर एक हजार दोनशे दहा झाडं त्यामध्ये बसणार आहेत. तर बघा अजून काही एक्झाम्पल्स. सहा फूट अंतरावर जर आपण झाडं लावले तर आपले बाराशे दहा झाडं बसणार आहे. तेच आपण सात फुटावर जर केलं तर एकोणपन्नास स्क्वेअर फूट एका झाडाचं क्षेत्रफळ होणार आहे, आठशे एकोणनव्वद झाडं बसणार. हे झाडं कमी कमी होत जातील. आठ बाय आठ फुटावर जर आपण लावले तर सहाशे एक्क्याऐंशी झाडं बसणार आहे. बघा काही वेळेस हे बाकी मधलं तुम्ही पाहू शकता दहा बाय बारा, तर दहा बाय बारा पण करू शकतो ना आपण. असं जर केलं तर एकशे वीस स्क्वेअर फूट एका झाडाला लागणार आहे, म्हणजे झाडं तीनशे त्रेसष्ट बसणार आहे. या माहितीचा वापर करून आपण सुद्धा काढू शकतो की आपल्या शेतामध्ये किती झाडं बसतील, किती फळ झाड आपण लावू शकतो. ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांच्या संकल्पना क्लिअर होतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.